राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार, शिरूर मतदारसंघाचे खासदार Amol Kolhe आपल्यासोबत आहेत आणि आज अजित पवारांनी पुण्यामध्ये पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांशी बोलताना खासदार Amol Kolhe यांवर टीका केली आहे. आपण आज त्यांनाच विचारूयात की सर, दादांनी आपल्यावरती टीका केली आहे, गेले पाच वर्ष तुम्ही मतदारसंघात फिरकले नाहीत, यावर तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की आदरणीय दादा हे फार मोठे नेते आहेत, त्यामुळे आदरणीय दादांनी केलेल्या एखाद्या टीकेला लगेच उत्तर देणं हे योग्य ठरणार नाही. पण जेव्हा चांगलं काम केलं आहे, म्हणजे पहिल्याच टर्ममध्ये दोन वेळा संसदरत्न पुरस्कार पटकावला आहे, देशातले पहिल्या टर्ममध्ये निवडून आलेल्या सगळ्या खासदारांमध्ये हा तिसरा क्रमांक अख्ख्या देशात पटकावला आहे, तेव्हा दादांनी कौतुकच केले ना. म्हणजे पार्लमेंटमधली भाषणं असतील, पार्लमेंटच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या माध्यमातून आणलेलं काम असेल, या सगळ्याच गोष्टींमध्ये दादांनी प्रत्येक वेळी कौतुकच केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हा जो काही एक नॅरेटिव्ह विरोधक बनवण्याचा प्रयत्न करतात, माझं खूप सोपं म्हणणं आहे की माझ्या Facebook वॉलवर जावं, माझ्या Instagram वॉलवर जावं, मी एकूण मतदारसंघामध्ये पाच वर्षात किती किती आहे हे सगळ्यांना समोर दिसतं. आणि मला असं वाटतं की त्यावेळी संसदीय कामकाजाची जी जबाबदारी पक्षानं माझ्यावर सोपवली होती त्या पद्धतीने सातत्यानं काम केलं आहे. मग शिवस्वराज्य यात्रा असेल, जो पक्षाचा प्रचार असेल, विधानसभेचा प्रचार असेल, जो पक्षाचाच प्रचार आहे, या सगळ्या गोष्टी करत असताना जेव्हा आदरणीय दादांनी पाठीवर शाबासकीची थाप दिली होती, आज जर त्यांनी वेगळ्या वि विचारानं विधान केलं असेल तर त्यावर लगेच व्यक्त व्हायला पाहिजे असं मला वाटत नाही. आणि तेवढा कान धरण्याचा अधिकार दादांना आहेच ना, आमचे नेते आहेत शेवटी.
आता निवडणूक जवळ आली आहे आणि आता तुम्ही जनाक्रोश यात्रा काढताय, त्याच्यावरती दादांनी तुम्हाला टार्गेट केलेलं आहे.
नाही, मला वाटतं की कांद्यावर जेव्हा चाळीस टक्के निर्यात बंदीचा निर्णय लादण्यात आला होता तेव्हा आंदोलन आळेफाटा चौकात जेव्हा केलं होतं तेव्हा निवडणूक जवळ आली नव्हती. आता निर्यात बंदी जर निवडणुकीच्या तोंडावर करताय तर त्याच्यावेळी निवडणुकीचा काय संबंध आहे याच्यामध्ये? आम्ही निर्यात बंदीच्या विरोधात करतो आहोत. परवा सुद्धा पार्लमेंटमध्ये ताईंनी आणि मी कांद्याच्या निर्यात बंदी उठवा हा आवाज उठवला, त्यावेळी आमचं निलंबन करण्यात आलंय. जर संसदेत आवाज ऐकत नसेल सर्वसामान्य शेतकऱ्यांचा सरकार तर रस्त्यावरून हा आवाज पोहोचवलाच पाहिजे. आणि म्हणून या मागण्या घेऊन आम्ही पुढे चाललो होतो. आणि त्यावेळी मी आपल्या माध्यमातून तो बाईट पाहिला आणि त्यावेळी जे आजूबाजूला असणाऱ्या काही व्यक्ती जे हसत होते, मला वाटतं की अशी अपेक्षा तर नक्कीच आहे की त्यानंतर माननीय दादांनी त्या हसणाऱ्या व्यक्तींना नक्कीच समज दिली असेल. कारण ही पदयात्रा म्हणजे ही थट्टा नाही आहे, हा शेतकऱ्यांचा खरोखर आक्रोश आहे. आज शेतकऱ्याला आठ नऊ वर्ष कांद्याला भाव नाही आहे, आत्ता कुठं भाव मिळण्याची आशा निर्माण झाली तर सरकारनं कें केंद्रानं निर्यात बंदी लादली. जर मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी महाराष्ट्रातले सत्ताधारी केंद्रात जातात, पालकमंत्रीपदाचा तिढा सोडवण्यासाठी महाराष्ट्रातले सत्ताधारी केंद्रात जातात, मग महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याची जी मागणी आहे ही कांद्याची निर्यात बंदी रद्द करा हे सांगण्यासाठी सत्ताधाऱ्यांना दिल्लीत जायला वेळ मिळत नाही का? हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा प्रश्न आहे ना.
मग कर्नाटक सरकार जर दुधासाठी पाच रुपयाचं अनुदान देतं, तसं आपण फक्त शासकीय दूध संस्थांना जे दूध येतं त्याच्यावर पाच रुपये अनुदान देणार आहात. सरसकट अनुदान का दिलं जात नाही? एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये सव्वीस लाख लिटर दिवसाचं कलेक्शन आहे, पाच लाख लिटर फक्त शासकीय याचं कलेक्शन आहे, एकवीस लाख लिटर खाजगी दूध संस्थांचं कलेक्शन आहे. मग त्या दूध उत्पादकांनी काय घोडं मारलंय? इतकंच नाही तर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली पाहिजे. जर नागपुरात दिली जाते तर पुण्यात का नाही? इतका साधा सरळ प्रश्न आहे. साडेतीन वर्षाच्या पोरावर हल्ला होतो, चार वर्षाच्या पोरावर हल्ला होतो. जर आम्ही हे प्रश्न घेऊन समोर मांडतो तर याला राजकारणाचा काय संबंध आहे आणि याला निवडणुकींचा काय संबंध आहे? हे प्रश्न आहेतच, हे प्रश्न आम्ही वारंवार मांडतोय आणि या प्रश्नांवर महाराष्ट्र सरकार ठोस भूमिका घेत नाही म्हणून आम्हाला रस्त्यावर उतरावं लागतंय.
मागच्या पंचवार्षिकमध्ये खासदारकीमध्ये तुम्हाला निवडून आणण्यात त्यांचा मोठा वाटा आहे असंही ते बोलले.
हा मग आहे ना, शंभर टक्के आहे, यामध्ये दुमतच नाही आहे. कारण कसं आहे की या सगळ्या गोष्टींमध्ये मी छक्क्या पंजाचं राजकारण करत नाही, जे आहे ते आहे. दादांनी त्यावेळी पूर्ण सहकार्य केलं, शंभर टक्के सहकार्य केलं. आणि मग आताच्या याला जेव्हा दादांनी भूमिका बदलली, दादांचा शंभर टक्के वाटा आहे. दादांनी मला कुठल्या पक्षातून निवडून आणलं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून. मी अजूनही त्याच पक्षात आहे ना, मी कुठे बदलली आहे भूमिका? जर भूमिका त्यांनी बदलली आणि त्यामुळे आता ते जर समोर उमेदवार देणार असतील तर हे राजकारण याला काही मला वाटत नाही काही गैर आहे.
तुमच्या विरोधात आता ते निवडणुकीत उमेदवार देणार आहेत आणि ते निवडून आणण्याचाही त्यांनी दावा केला आहे.
हे बघा, आता दादांनी जो काही गट तयार केलेला आहे त्या गटाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना शंभर टक्के या संदर्भामध्ये ते जो निर्णय घेतील त्या पद्धतीने त्यांचा समोर उमेदवार असेल. पण हा संपूर्ण भाग जो आहे या संपूर्ण भागामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी इतकं भरीव काम केलेलं आहे. इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं आयुष्य बदलण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे. इथला अनेक भाग जो दुष्काळी होता तो सुजलाम सुफलाम हा आदरणीय पवार साहेबांच्या निर्णयांमुळे झालेला आहे. या सगळ्या गोष्टी एम I D C सारखा निर्णय असेल, I T हबसारखा निर्णय असेल, अशा अनेक गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं राजकीयदृष्ट्या दादांनी असा निर्णय घेणं हे त्यांची राजकीय अपरिहार्यता आहे. त्यामुळे दुसरं काही वेगळं किंवा त्याविषयी त्यांनी उमेदवार देऊ नये असं कसं म्हणता येईल? ही लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. त्यामुळे त्यांनी उमेदवार जरी दिला तरी मायबाप जनता ठरवेल की केवळ सत्तेच्या बाजूने उभं राहायचं की जे आपल्या तत्वांवर ठाम आहेत, जे आपल्या मूल्यांवर ठाम आहेत याविषयी उभं राहायचं. कारण येणारा काळ हा खरोखर महाराष्ट्राच्या बाबतीत हा महत्त्वाचा प्रश्न आहे की दिल्लीच्या दडपशाहीसमोर झुकणाऱ्यांच्या बरोबर महाराष्ट्र उभा राहिला की ताठ मानेनं लढणाऱ्यांच्या बरोबर महाराष्ट्र उभा राहिला, हे येणारी निवडणूक ठरवणार आहे. आणि मला वाटतं त्यावेळी जनता योग्य तो निर्णय घेईल.
जनता योग्य तो निर्णय घेईल असे amol kolhe बोलले. स्मिता शिंदे, Mumbai Tak, नारायणगाव.